भारतीय संविधानाची प्रभावीपणे अंमलबजावणी झाल्यास देशात एकता आणि शांतता नांदेल, असं प्रतिपादन राजवैभव रामचंद्र यांनी केलं. Kolhapur आत आयोजित संविधान अंमलबजावणी परिषदेत ते बोलत होते. संविधानाच्या संरक्षणासाठी या परिषदेत अनेक ठराव करण्यात आले. Kolhapur संविधान अंमलबजावणी परिषद आयोजित करण्यात आली होती. या परिषदेत अनेक ठराव करण्यात आले. सार्वजनिक आणि शासकीय कार्यक्रमाच्या ठिकाणी आणि कार्यालयात कोणत्याही धर्माचं प्रदर्शन होणारी प्रतीकं लागू नयेत. मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी. पटसंख्येच्या कारणावरून कोणतीही शाळा बंद करू नये. सेवा हमीच्या धर्तीवर आरोग्य हमीचा कायदा करावा. शाळा, महाविद्यालय, अंगणवाडी आणि सरकारी कार्यालयात धर्मनिरपेक्षतेच्या तत्वांची अंमलबजावणी करावी. धार्मिक तसंच स्त्री पुरुष आणि जातीवाचक भेदभाव करणारे अभ्यासक्रम रद्द करावेत, असे ठराव या परिषदेत करण्यात आले. संविधानाची मोडतोड करणाऱ्या घटकांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी या परिषदेत करण्यात आली. संविधानाची मूल्य रुजवण्यासाठी सरकार पातळीवर जनजागृती अभियान राबवावं, अशी मागणी ॲडव्होकेट कृष्णा पाटील यांनी केली. भारतीय संविधानाची प्रभावी अंमलबजावणी झाल्यास देशात एकता नांदेल, असं प्रतिपादन राजवैभव शोभा रामचंद्र यांनी नमूद केलं. यावेळी संजय सासने, ॲडव्होकेट करुणा विमल, मदन पोवार, प्राध्यापक टी के सरगर, अनिल चव्हाण, सुरेश केसरकर, विश्वास तरटे, अनिल म्हमाणे, सनी गोंधळी उपस्थित होते.